एका मोबाईलवरती चक्क अकरा ऑफर. नांदेडकर, व्हिवोचा व्ही सिक्स्टी हा धासू Mobile जर आपण येणाऱ्या चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान जीव्हीसी मोबाईल्स मधून प्रीबुक केला, तर त्यावरती आपल्याला मिळणार आहेत अकरा ऑफर्स, ज्यामध्ये up to ten percent cashback on credit card, दोन वर्षाची वॉरंटी, बजाज आणि टीव्हीएस फायनान्स वरती दहा झिरोची स्कीम, तसेच बजाज फायनान्स वरती अडीच हजार पर्यंत कॅशबॅक, व्ही शिल्ड वरती फोर्टी पर्सेंट ऑफ. सोबतच हा dinner set, Bluetooth speaker, neck band, mobile stand, multipurpose वाली पेन, केबल प्रोटेक्टर आणि इयरबड पाऊच. या मोबाईलमध्ये आपल्याला मिळतो पन्नास मेगापिक्सेलचा झाईस टेलिफोटो कॅमेरा, ज्यामध्ये तुम्हाला हंड्रेड एक्स वरती सुद्धा एच डी इमेजेस पाहायला मिळतील. सोबतच पाहायला मिळतो हा A I four season mode, सहा हजार पाचशे एम एच ची powerful battery, I P sixty eight आणि सिक्स्टी नाईन ची रेटिंग आणि वन ट्वेंटी हर्ट्सचा रिफ्रेश रेट. तर मग येत्या चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान जीव्हीसी मोबाईल्स मध्ये व्हिवोचा व्ही सिक्स्टी प्रीबुक करा आणि त्यावरती मिळवा या धमाकेदार ऑफर्स. इथला पत्ता G V C mobiles, Vishnu complex, opposite to Titan World, I T I corner, Nanded.